स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी म्हणावयाचा पाळणा बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप असावळे गोरसे रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजविली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सटवीचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर कृष्णाचा डोल, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीवर कृष्ण हा डोल, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोलल्या गवळणी 360. श्रीकृष्णाची पाहता ती वाट, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची पाहता ती वाट, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्या बाळाचा घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी दहावीची राती, 33 कोटी देव मिळवून येती. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. उतरून टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. 11व्या दिवशी नारद हो बोले, देवा तुम्ही किती हो झोपले. मधुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मधुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी बाराच नारी पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लाविली रेशीमी दोरी जो बाळा जो जो रे जो जो. त्याला लाविली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी बोलली बाळी बाई कृष्णाला यमुना स्थळी, गवळणी संगे लावितो खळी जो बाळा जो जो रे जो जो. गवळणी संगे लावितो खळी जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी तोफा गरजेती, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घाली ती जो बाळा जो जो रे जो जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घाली ती जो बाळा जो जो रे जो जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्णाला घाली ती साज, यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला, श्रीकृष्णाचा पाळणा गायला जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाचा पाळणा गायला जो बाळा जो जो रे जो जो.
तर कसा वाटला तुम्हाला श्रीकृष्ण जन्माचा पाळणा नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. धन्यवाद.